उचलला का?
नाही रे.
राहुल उचलला? राहुल्या.
अरे उचलल्या बोलणार की, शांत बस जरा. उचल ना.
उचलला ना? राहुल्या लगा लई जबरा नाराज आहे तुझ्यावर, नाही उचलणार फोन ती. एक काम करूया का, माझ्या फोन फोन लावूया, माझा नंबर नाही रे तिच्याकडे.
हा लाव लाव.
हां रिंग वाजली.
वाजली. उचलला उचलला ना?
आदम खाय ना.
हे उचलला
नाही म्हणे, नाही उचलत लागा फोन ती. आणि मला वाटतं उचलणार पण नाही, तिला लागा लईच मनावर घेतले, काहीतरी केलं पाहिजे आता.
काय करायचं आता?
काय करायचं आहे म्हणजे विचार कर, विचार.
ए मी विचार करतो आणि तुला काहीतरी टाइमपासला बसू लावी, तू पण विचार कर काय करायला येईल.
आयुष्यपत.
काय आलं रे?
काय झालं म्हणजे मला बापान काम सांगितलं होतं सकाळी. अरे म्हशी दावणीला बांधल्या आता, गवत आणायचं जाऊन शेतातनं.
ए गोट्या, अरे ते सकाळ दीपू माझा फोन उचलून झाल्या, ती मला टेन्शन आले आणि तू काय रे मशीन कोणाचं बोलतोस मी?
ए राहुल्या, तू आणि तुझं टेन्शन बाजूला ठेवू, इथं बाप माझा पायताना केस काढीन. शेतात जाऊन गावात आणलं पाहिजे. चल.
ए अरे मी कुठं?
इथं काय करणार आहे, वाटे खेळणार आहे काय? चल.
अरे अरे
चल रे, तुझी सायकल घेऊन जाय, चल.
अय सोने, तिथे खाली मानगुटे घालून गवत खा, दिसना होय खाली गावात. अरे ठमे, तुला काय दिसना होय खाली? इकडे तिकडे बघून काय खाती? तुमच्या दोघींनी इथं आणले कशाला तर मलाच काय कळाना.
राहुल्या दमलाय सुई.
अरे मग डोंगरावर सायकल चालवायचं सगळा चढ.
लागा फुस काय लागा तू.
राहुल्या, अरे राहुल्या
काय करायचे?
थांब, तिथंच आले मी. तुम्ही दोघींनी इथंच चारा, आले मी जरा जाऊन.
लागा राहुल्या, आता हिचं काय रे?
थांब की यायला लागले ना ती, तुला का दमच नसतोय.
लागा गपकी आली ती आता.
अरे राहुल्या कुठं चाललाय?
ती चालली जरा मायात, मसरासून जरा खायला आणायचं होतं.
अर्चे तू काय करते इथं?
दिसना होय तुला काय करते मी ती?
अच्छा म्हणजे मसर राखते तू. राहुल्या शेतात जायचं, गवत कापायचं आणि मग मसराला घालायचं, त्यापेक्षा इथं मसरा घाललं का वाईट आहे रे. म्हणजे बघ की रे, किती निसर्गरम्य वातावरण आहे.
हिरवळ आहे, म्हणजे मज्जा आली असती र मसर राखायला.
गोट्या लय बोलतोयस, कळलं का? हातात काय बघितलंस ना?
ए अर्चे, मी तुला कुठं काय बोललो तेव्हा?
हे गोट्या शांत बस जरा. अर्चे कशाला थांबवलं होतंस?
अरे राहुल्या, 2 दिवस झालं मी तुझ्या घरी येते, पण तू काय मला घरी घावानासच.
रावल्या आपल्या घरी आले म्हणलं आपण घरातच असणार की र.
अगं अर्चे, अगं मी गोट्याकडे गेलो असेल, नाहीतर कुठं अभ्यास करत बसलो असेल. पण तू घरी घालतीस.
अरे मला तुझ्याशी बोलायचं होतं.
बोलायचं होतं? बोल की मग.
कॉलेजमध्ये त्या दिवशी दीपी तुला एवढं सगळं बोलली आणि तू तिला काहीच का बोलला नाहीस?
काय बोलायचं होतं?
काय बोलायचं होतं म्हणजे? दीपी बोलली नाही का तू तिच्याशी पण बोलतोस, माझ्याशी पण बोलतोस, मग तुझ्या मनात काय ते तुला सांगता आलं नाही का तिला?
अगं बोललो की मग मी.
काय बोललास? माझ्या मनात काय ते तुला माहितीच आहे की. राहुल्या, हा स्वभाव काय बरोबर नाही बरं का.
ए अर्चे, तुला माहिती ना रावल्या स्वभाव, मग कशाला बोलतेस?
अरे गोट्या, माहिती आहे रे मला, पण हा स्वभाव कुठेतरी बदलाय नको का? राहुल्या, तू तुझ्या मनातल्या गोष्टी कुणाजवळ तरी बोलायला शिक. आपण आपल्या मनातल्या गोष्टी कुणाजवळ तरी बोलल्या ना की आपलं मन हलकं होतं. म्हणजे आपण आपल्या मनातल्या गोष्टी कुणाजवळ नाही बोललो तर तशाच मनात दाबून ठेवल्या तर मनात घुसमट होती. त्यामुळे तू कुणाजवळ तरी बोल, कळतंय का तुला?
होय येतो.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गवात तुटना.
ए गोट्या, उगाच चांगल्या गाण्याची वाट लावू नको.
ए राहुल्या, गाण्याचं काय घेऊन बसलाय? हे तर माझ्या डोक्याची वाट लागल्या.
का काय आलं आता?
काय झालं म्हणजे हे तर प्रश्न पडलाय.
कसला प्रश्न रे?
राहुल्या, आपल्या कॉलेजमध्ये जी मॅडम होती तिची बदली झाल्या काय र?
होय रे, लय दिवस झालं कॉलेजमध्ये बी दिसली नाही ती मॅडम, बदलीच झाली असणार बघ.
बरं राहुल्या, मी काय म्हणतोय, आर्चीला ती जागेवर लावूया काय प्राध्यापक म्हणून?
काय?
अरे म्हणजे तसं नाही, आता बघ की तुला मगाशी किती भारी समजून सांगितलं. एखादी गोष्ट जर आपल्या मनात असली तर ती डायरेक्ट कोणापाशी जाऊन बोलून टाकावं, म्हणजे कसं मन हलकं होतं, आहे का नाही? आणि राहुल्या, ती जर गोष्ट आपण कोणापाशी जाऊन नाही बोललो आणि मनातच दाबून ठेवल्या तर मनाची घुसमट होत्या रे. म्हणजे राहुल्या, कळतं का तुला? आता बघ बरं, आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपल्याला सर मॅडम किती समजावून सांगत होत्या, आहे का नाही? प्रेमानं. तसं ती पण समजावून सांगत होती मगाशी तुला, म्हणून म्हणलं रे. आणि आता विचार कर, तिला जर आपण कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून ठेवलं तर तिच्या हातात खडू आणि बोर्डाजवळ मुलांना म्हणजे सगळं भारी शिकवलं रे ती.
गोट्या, तू काय चेष्टा लावल्यास का रे? उगाच माझं डोकं फिरू नको, शांत बस.
ए राहुल्या, काय डोकं फिरवले आणि काय चेष्टा केल्या म्या? खरं तीच बोलतोय मी.
राहुल्या, ती जी बोलत होती ना सगळं खरं आहे बघ. आता विचार कर की रे, दोस्तीच्या गोष्टी कशा तू माझ्यापाशी बोलतो तसं प्रेमाच्या पण चार गोष्टी असतात, त्या कोणापाशी तरी जाऊन बोलल्या पाहिजे. तू दीपूपाशी जाऊन बोल, नाहीतर मग आर्चीपाशी. ए राहुल्या, कुठं चाललाय?
चाललो मी.
चाललो म्हणजे कोण येणार?
येतोच तू.
अय यार राहुल्या, आयला आर्ची तर उगाच विषय काढला, मला डोक्यावर घेऊन जायला लागते. अरे राहुल्या थांब की, एवढंच नेऊया. थांब की रे, आला कसं टोचतंय आधीच.
मागे नक्की आहे नाही?
हां अरे 100% नक्की आहे.
हा चल मग हा गॉगल आता तू घाल. कसला हँडसम दिसतोय सच्चा का, कसलाय मंगू,
एकच नंबर हा.
नुसता सॅलमॉन बाया.
हा राजबिंडा
हा अरे सवाल आहे का बाय?
बरं मंग्या, आम्ही तुझी मदत करतोय, पर तू बी आमची मदत केली पाहिजे.
बस का बाबांना करणार की, तुम्ही म्हणताल ते करणार. म्हणजे तुम्हाला जर कुठल्या पुरीचा नंबर पाहिजे असेल तर लगेच आणून देणार, तुमचा नंबर कुठल्या पुरींना पाहिजे असेल त्यांना लगेच देणार. म्हणजे तिकडला मॅसेज इकडं फॉरवर्ड, इकडला मॅसेज तिकडं फॉरवर्ड, कबूतर मानी रे.
अरे अरे लगा कुण्या मंग्याला हुशार आहे हा, सगळं समजतं याला.
Good boy.
बरोबर कुण्या, काय करायचं आता बोल फक्त. मंग्याला आहे ना असा ट्रेंड करू भाई, सगळ्या पुरी ह्याच्याच मागं लागले पाहिजेत.
हा माग्या आता एक काम करायचं, पहिला आपण ट्रेनिंग देऊया पोरींला प्रपोज कसा करायचा.
काय बर, अरे तीच तर पाहिजे मला.
हा चल आता एक काम करू, हा सचा आहे का नाही पोरगी बांधणार.
ए मी नाही बाबा पोरगी बनत, ठीक आहे, आपल्याला काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
अरे सच्या, अरे आपल्या मंगूसाठी बन रे. अरे फक्त पोरींसारखं वागायचंय, बनायचं नाही.
बर बर मंग्या, तुला माहिती आहे ना मदतीचा?
होय कबूतर ना करणार.
हा मंग्या हे बघ, फक्त तुझ्यासाठी मी पोरगी बनतोय आता, नाहीतर हे असले धंदा मी करत नसतोय. काय हा आलो तिकडून चालत, सांगतो बरं ह्याला काय करायचं.
बर बर भावा.
मग या आता ही पोरगी का नाही, ही अशी समज की तुला जी कॉलेजमध्ये पोरगी आवडती ना ती आहे, आणि मग प्रपोज कर.
ही आणि मला आवडते ती पोरगी.
हा
ए अरे मंग्या, फक्त इमेजिन करायचं, इमेजिन.
बर बर
एकदम कॉन्फिडन्स. हा हा नुसता प्रपोज करायचा आता.
होय.
चल सच्या, रेडी का?
हा येऊ का?
हा, चल. आली बघ मागे ठुमकत आली बघ बघ बघ.
काय रे मंग्या?
काही नाही, असंच.
असंच?
अरे काय नाही, कसं प्रपोज करायचं आहे ना?
अरे डायरेक्ट कसं?
अरे मग काय 10 दिवस लावतो का प्रपोज करायला नुसता?
बरं बरं, आता करतो.
हां
अजून एकदा ये.
नीट कर बर का.
मग या आता आले आले प्रपोज करायचा बरं का, नाही तर नुसता बिल्ला शॉट दिला आता.
करणार की र.
हां चल, रेडी का सच्या?
हा रेडी.
चल. आली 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 बघ, आली आली आली.
काय रे मंग्या?
बोल की.
काय बोलू?
अरे प्रपोज बोल.
अरे असं कसं प्रपोज?
मग कसं बोलणार?
लगेच होय?
अरे मग याला का तुला सांगितलेलं कळतं का नाही?
अरे मंग्या, ही असलं प्रपोज मारायचं शिकवायला शहरात तिकडे 5-10 हजार रुपये घेतात र. आम्ही तुला इथं फुकटात शिकवतोय.
अरे पण मला ही डोरीने असलं शिकविल नाही कधी.
अरे मग आम्ही इथं काय करतोय? शिकवतोय ना.
बरोबर, आता करतो. आता एकदा लास्ट लास्ट.
हे बघ कुण्या मंग्या, हे आहे ना आता मी लास्ट पोरगी बनणार आहे. काय परत परत असलं करणार नाही. काय असेल ते आता तू शिकून घे.
होय होय, चल.
चल चल घे आता.
आता प्रपोज मारणार 100% बघ तू.
मग या लक्षात ठेव, आता जर का तू प्रपोज नाही ना मारला भावा, माझ्यासारखा बेकार कोण नसेल.
आता तू बघ फक्त, एका झटक्यात प्रपोज मारतो. ये ग, चल.
माझं काय चुकतंय का? ही मंग्या असं काय करायला लागलाय? माझ्याकडनंच काय फील आहे नाही पुरीचा वाटतं.
अगे ये की लवकर.
मंग्या, तुझ्यासाठी मी पुरीचा फील घेतोय, लक्षात ठेव. आता नीट कर बरं का.
बघ आता तू 100% प्रपोज मारणार बघ तू.
प्रपोज करायचं हळू.
ए थांब की डार्लिंग.
अयो डार्लिंग, बोल ना मंग्या.
अरे लय गोड आवाजात बोलत्या.
अरे मग ती साईन देती समोरून, मार की प्रपोज.
मारू हे?
हा
कुठं चाललाय हो?
कुठं नाही, लेक्चरला चालल्या वर्गात.
लेक्चरला चाललाय वे? ह्यो मला म्हणते तुम्हाला डायरेक्ट प्रपोज कर, पण मला काय जमणार नाही. जावा जावा तुम्ही लेक्चरला जावा.
आईला पुण्या गाढवाला काय गुळाची चव नाही रे.
ए ए अरे भावांनो, अजून एकदा अजून एकदा अजून एकदा.
अरे अजून एकदा काय, आम्ही इथं पुरी भरायचा मगता घेतलाय मी रे. तुझ्या आईला आता सिंगलच मारणार आहे.
अरे राहुल्या, डायरेक्ट दीपूच्या गावात कशाला आलोय आपण?
कशाला आली काय कशाला आली? सकाळी लागा ती आरची बोलली आणि गावात काढताना तू पण बोललास की आरची बोलली ती बरोबर आहे. मग मी ठरवलं आपला स्वभाव बदलायचा आणि जी काय म्हणत नाही ना ती दीपाला सांगून टाकायचं.
आणि तिच्या गावात येऊन?
हां.
अरे कॉलेजमध्ये सांगू शकलो असतो आपण.
नाही रे, मला कॉलेजमध्ये नाही बोलायचं, मला तुझ्या पुढे जाऊन आहे ना मी माझ्या मनातलं तिला बोलणार आहे.
ए ए राहुल्या, ह्या दीपूच्या गावात ना आपल्या कॉलेजमधली पण पोर आहेत, जर कोणी बघितलं का वाट लागणार आपली.
हीच हीच मागले मी म्हणतो तू तेव्हा तुम्ही काय म्हणला, चल रे काय नाही होत.
ए लागा, अरे अजून एकदा करूया की. आईला कुण्या, अरे अजून एकदा करूया की.
अरे राहुल्या, मागच्या वेळेस कारण होतं.
मग आता बी कारण आहे.
काय कारण आहे?
पाहुण्याकडे आली.
कोणाच्या पाहुण्याकडं?
तुझ्या.
माझे ए माझे कुठले पाहुणं?
हायत रे.
अरे कोण?
हायत रे, चल तू.
राहुल्या नका जायला, मला वाटतं कोणतरी बघल आणि संकटीन आपल्यावर.
माझ्या संकट आहेत काय, चल.
लागा राहुल्या.
अरे राहुल्या, अरे गोट्या,
कोण गोट्या? कोण राहुल्या?
आईला आली वाटतं. ए बोलूया आपण कॉलेज, चल चल.
राहुल्या गेली. कुण्या सच्चा. राहुल्या हे पण गेली. राहुल्या नाही बघितलं यांनी आपल्याला, वाचले आपण. राहुल्या एक सोबत तीन तीन संकट आले, ते गेले, आपण पण जाऊ चल.
ए ए, कुठे जाऊ? दीपूर जायच नाही मी.
हा राहुल्या अजून कोणतरी बघल.
कोण नाही बघ, चल तू.
तुझ्यामुळे वाट लागणार आहे माझी.
हा दादा, हा रुपयाला घेऊन लगेच आलो. आलो लगेच, थांबा तिथं आलो आलो आलो. काय याच लागलो, आलोच. एक एक 2 मिनिट, 2 मिनिट दादा, एक 2 मिनिट ठेवा. ए हिरो इकडे, अरे इकडे ये की. ए चिंपाटा, तुला काय वेगळं सांगायला लागते का? ये इकडे.
का हो दादा?
अरे तू आहेस वी, तुझे गाव नाही ना?
नाही, आता तुम्हाला माहितच आहे की.
मग आमच्या गावात काय करतोयस?
काय करते काय करते? हा, ती पाहुण्याकडे आली.
पाहुण्याकडे? कोणाच्या पाहुण्याकडे?
कोणाची गोट्या पाहुणे?
तुला विचारले तू सांग की आता.
हा, ह्याच्या पाहुण्याकडे आली.
ए राहुल्या, माझी कुठली पाहुणे?
अरे ती नाही का त्यांनी बोलले
माझ्या पाहुण्याकडे आले.
जाधव जाधव ना ते
नाही नाही
एक दिन वाजवून सगळी पाहुणे गार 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 फिरवून डबल माया पुढे उभा करीन.
कदम. हो दादा, खरं सांग पाहुण्याकडे आली.
ते आठवतं ना, मंदिरापाशी तुझं होतास ना?
अहो दादा, नाही नाही नाही, तसलं सगळं बंद केलं आता आम्ही. आता आम्ही आहे ना फक्त अभ्यास करतो आणि पाहुण्याकडे जातो है ना.
हा, आणि आम्ही दोघं आता लई सुधारले.
बरं आता पुरता विश्वास ठेवतो. आणि जर माया कानावर काय आले की गावात येऊन काय कान केले तर मग हिरवण येळच करणार बघा.
जाऊ आता.
होय होय जातो, निरोप देतो आणि लगेच जातो. चहा बी काय पित नाही, लगेच जातो.
<laughs> मला तर चहा पण आवडत नाही. तुम्ही घेणार का चहा?
जातोय का? येऊ सोडाय?
अरे नाही काय कुठं लागा घर आहे रे?
इकडंच इकडं.
ह्यांच्या मागं जाऊ का दादाचा फोन आला तिकडे जाऊ? नाही नाही, दादाचा फोन आला तिकडे गेलं पाहिजे. जरा थोडा येते ना तिकडे. चला जाऊया.
दीपू,
दीपू घाबरू नको तू. हा
गोट्या, तुम्ही इथं कशाला आलाय सांग?
कशाला आलाय म्हणून विचारते.
अरे कशाला काय, तुलाच भेटायला म्हणून.
हां अगं दीपू तुलाच भेटायला आलोय म्हणला.
ए गोट्या, मला इथंच भेटायला जागा भेटली होती का तुम्हाला?
अरे दीपू म्हणते इथंच भेटायला जागा भेटली होती का?
मग कुठे भेटायचं? इथेच भेटणार ना तू गावातच.
दीपू राहुल म्हणतोय मग कुठं भेटायचं, मग गावातच भेटणार ना.
अरे गोट्या, चार चौघ माणसांनी बघितलं ना मग कळल तुम्हाला.
ती म्हणती चार चौघ माणसाने बघितलं मग कळलं तुम्हाला.
तिला म्हणा मग फोन का उचलला नाहीस, इथे याची वेळ झाली नसती.
दीपू तू फोन का उचलला नाहीस, म्हणजे ते याची वेळ झाली नसती असं राहुल बोलतोय.
मला नव्हता उचलायचा फोन.
राहुल्या ती म्हणते मला नव्हता उचलायचा.
पुढल्या माणसाची काय कदर बिदर आहे का नाही? तिला म्हणा राहुल्याचा स्वभाव आता बदलला.
हां दीपू राहुल्याचा स्वभाव आता बदललाय.
मी काय करू मग स्वभाव बदललाय म्हणून?
हां ती म्हणती मी काय करू मग स्वभाव बदललाय तर.
राहुल आता आहे ना, जी मनात आहे ना ती बोलणार आहे म्हणून.
दीपू राहुल आता जी मनात आहे ना ते बोलणार आहे.
म्हणजे
म्हणजे राहुल्या ती म्हणजे म्हणत्या.
अरे मला काय सांगत आलं म्हणजे म्हणत्या, सांग की इथं कसं ठेवलं, मी मनातलं बोलायला ना, मग ती सांग ना.
ए राहुल्या काय बोलायचं ना तुझ्या मनातलं समोर जाऊन बोल चल. दीपू हे काय म्हणते ते नीट ऐक. राहुल्या तुला जे मनातलं बोलायचं ना ते बोलून टाक, मी आहे माग.
दीपू फोन का उचलला नाहीस?
मला नव्हता उचलायचा म्हणलं की.
म्हणजे तुझा अजून राग गेला नाही. मला माहित आहे तू का रागवली असती.
का?
मी आर्चीवर बोलतो ते आवडत नाही ना?
अगं पण दीपू, आम्ही दोघं एका गावातला आहे, शेजारी शेजारी घर आहेत आमची, तेवढं तरी बोलणं होणारच की ग.
अरे राहुल, बोलणं ठीक आहे की, पण ती कुठल्या भावनेनं तुझ्याबरोबर बोलत्या हे तुला कळत नाही का?
अगं ते कुठल्या का भावनेने बोल ना, आपल्या मनात काय नाही ना, मग झालं.
पण तिच्या नजरेत तुला कधीच दिसलं नाही का काय?
दीपू, मी तिच्याबद्दल बोलायला नाही आलो इथं, मी माझ्या मनातलं बोलायला आलो.
मनातलं?
तुम्हाला त्या दिवशी विचारत होतीस ना की नेमकं तुझ्या मनात काय आहे? सांगतो, माझ्या मनात
मीच आहे ना?